आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडीओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मुलांसाठी कृती, वर्कशीट तसेच पावसाळ्यात उपयुक्त टिप्स या व्हिडिओवर आपले अनुभव सांगा. आम्हाला माहीत आहे तुम्ही मुलांसोबतच्या कृतीचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला असेलच. चला त्यातील एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि त्या माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया.
सांग, दुःखी कोणता आहे? आनंदी कोणता आहे? हां, मग त्यामध्ये कलर भरायचे. चालेल.
आता आपण पुढील कृती करू जिचे नाव आहे करून पाहूया. मातांचे दोन गट तयार करा. अंकांच्या चिठ्ठ्या बनवून त्यातील प्रत्येक गटाने दोन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. चिठ्ठीत लिहिलेल्या अंकाएवढ्या परिसरात सहज उपलब्ध होणाऱ्या वस्तू जमा करून त्या मोजून दाखवायच्या आहेत. जो गट पहिले अंकाएवढ्या वस्तू आणेल तो गट विजयी होईल. सर्व मातांनी हा खेळ खेळायचा आहे. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आशा आहे की हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला असेल. चला आता पुढील कृती करू जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. शिक्षकांसोबत आपण मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिले तर त्यांची प्रगती नक्की होईल. आपल्या मुलांना अभ्यासात कशी मदत करू शकतो याविषयी व्हिडिओमध्ये काही सोप्या कृती आणि खेळ सांगितले आहेत. चला आपण हा व्हिडिओ पाहूया.
सोप्या खेळ आणि क्रियाकृतींद्वारे आपण मुलांना कसे शिकवू शकतो ते पाहू आणि समजून घेऊया. घरी उपलब्ध असलेल्या चित्रांच्या किंवा पुस्तकांमध्ये असलेल्या चित्रांच्या मदतीने चित्र वाचून घ्या. जसे चित्रात कोण कोण आहे, कोणते रंग दिसत आहेत, कोण काय करत आहे इत्यादी. त्यांना अंगणवाडीत घेतलेली बालगीते बोलण्यास सांगा. तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत म्हणा. तसेच मुलांना रोज झोपताना एक मनोरंजक गोष्ट नक्की सांगा. मुलांना घरात आणि आजूबाजूच्या वस्तू शोधण्यास सांगून त्यांना त्या संबंधित प्रश्न विचारा. जसे वस्तूंची नावे, त्यांचे रंग, त्यांचा आकार, त्यांचा उपयोग इत्यादी. मुलांकडून चित्रात गोळे चिटकवणे, ठसेकाम तसेच कागदाच्या सहाय्याने क्राफ्टच्या वस्तू बनवून घ्या. घराबाहेर मुलांना त्यांच्या मित्रांसोबत खेळायला पाठवा. तुम्ही सुद्धा मुलांसोबत खेळता तेव्हा ती एक वेगळीच मजा येते.
गटामध्ये खेळून मुले इतर मुलांबरोबर आणि नियमानुसार एकत्र खेळायला शिकतात. अशा प्रकारे आपण सोप्या क्रियाकृतीतून मुलांच्या अभ्यासात मदत करू शकता.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मातेने मुलाला एका ठिकाणी उभे करावे. मुलासमोर जमिनीवर 4 वर्तुळ अथवा चौकोन काढावे, त्यात अंक लिहावे. आता मातेने कोणताही एक अंक उच्चारावा, त्या अंकावर मुलाला उडी मारायला सांगावे. अशा प्रकारे मातांनी मुलांकडून सर्व अंकावर उड्या मारायला सांगून खेळ पूर्ण करावा.
4, 1, 3, 2.
दिलेल्या वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या. आजच्या कृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.